नमस्कार मित्रांनो, अवधूत रिसर्च यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मला असं वाटतं की आपण सर्वांनी माझा जो मागचा व्हिडिओ होता Learn and Earn या कन्सेप्टवर मी दोन व्हिडिओज टाकले. जो मी मागच्या वर्षी सांगितल्याप्रमाणे मागच्या वर्षी एप्रिलमध्येच मी ते शिका आणि कमवा हा व्हिडिओ तयार केला होता. त्याचवर आधारित मी हे व्हिडिओ चालू केले आहे, ही सिरीज चालू केली आहे. दर आठवड्यात माझा एक व्हिडिओ Learn and Earn या कन्सेप्टवर येणार आणि यामध्ये आपण ज्योतिषाचे जे जे प्रकार आहेत, जसे आता मी सुरुवात केली होती अंकज्योतिष्य, त्याच्यानंतर कुंडलीशास्त्र, त्याच्यानंतर रमल विज्ञान आहे, असे बऱ्याच ज्योतिषाचे जे जे आवश्यक ते प्रकार आहेत त्यावर आपण हे करू. आणि सपोर्टमध्ये काय असतं माहिती आहे का, नुसतं ज्योतिष्य म्हटलं तर तुम्हाला फक्त एखादी विद्या आली म्हणजे झालं असं नसतं. त्याच्यासोबत तुम्हाला सपोर्टमध्ये स्विचवर्ड यायला पाहिजे. त्याच्यानंतर तुम्हाला, कारण तुमच्याकडे कोणी पेशंटसारखा व्यक्ती येईल, म्हणजे त्याला काहीतरी प्रॉब्लेम असेल, health, career, health, relationship, education, money या संदर्भात त्यांना काही प्रॉब्लेम्स असतील आणि ते तुम्हाला प्रॉब्लेम सॉल्व्ह करावं लागतील. हे ज्योतिष्य म्हटलं तर काय तुम्ही भविष्य सांगण्यासाठी हा विषय आपण निवडायचा आहे असं नाही आहे. याचा अर्थ माझ्याकडे जर समजून जा कोणी येतं, म्हणजे मी कन्सल्टन्सी तर तशी घेत नाही, कारण माझ्याजवळ फक्त विकेंडमध्येच वेळ असतो, बाकी दिवस माझ्याजवळ वेळ नसतो. आणि जर समजून जा माझ्याकडे कोणी व्यक्ती आला आणि त्याला जर व्यक्ती किंवा आला आणि त्याला जर समजून जा काही कारणास्तवच येईल तो, त्याला ह्या पाच ज्या सांगितल्या HRCM याच्यापैकी एखाद्यामध्ये त्याला त्रास असेल, काहीतरी त्याचा तो कशात तरी कारणास्तव त्याला त्रास होत असेल, तेव्हाच तो माझ्याकडे येणार. तर त्यावेळेस मग मी काय करतो, तर मी सर्वप्रथम त्याच्याकडनं त्याची डेट ऑफ बर्थ घेतो. हे एक तुमच्यासाठी पण शिकण्याचा भाग आहे. तर मी सर्वप्रथम त्याची डेट ऑफ बर्थ घेणार, त्याचं मला कुंडलीसाठी पण मी त्याचे डिटेल्स घेऊन ठेवतो. पण सर्वप्रथम माझा आवडता विषय म्हणजे अंकज्योतिष्य. अंकज्योतिष्यामध्ये मला ताबडतोब त्याचं प्लस मायनस काय आहे, त्याच्यामध्ये काय त्याला काय फायद्याचं आहे, काय फायद्याचं नाही, तर ह्या गोष्टी कळून जातात. आता अंकज्योतिष्यावर बऱ्याच गोष्टी आहे. नुसतं अंकज्योतिष्य म्हटलं म्हणजे काही नंबर न्युमरॉलॉजी होते असं नाही आहे. अंकज्योतिष्य म्हटलं तर मोबाईल न्युमरॉलॉजी होते, नेम न्युमरॉलॉजी होतं. जर समजा एखाद्याचे आपण अंकज्योतिषाप्रमाणे जर एखाद्याचे आपण न्युमरॉलॉजिकल चार्ट बनवला, मी मागच्या व्हिडिओत तुम्हाला सांगितलं होतं की माझा जो एक 40 पानाचा न्युमरॉलॉजिकल चार्ट बनतो, पण तो फ्री ऑफ कॉस्ट मी देत नाही. आणि त्याचं असं आहे की ते कुठेही तुम्ही मार्केटमध्ये जाल तर ते लोकं तुम्हाला कमीत कमी 300 ते 1000 रुपयापर्यंत पण घेणारे आहेत. कमीत कमी 200-300 रुपये तर घेतातच घेतात. मला म्हणजे कमीत कमीवाले माहिती आहे, जास्तीवाल्यांकडे मी पाहत नाही, पण 1100पर्यंत लोकं त्याचे पैसे घेतात. पण तो चार्ट इतका फायद्याचा आहे, तुमच्या माहितीसाठी सांगतो. त्याच्यातून तुम्हाला तुमचं पॉझिटिव्ह स्ट्रेंथ काय आहे, स्वॉट ॲनालिसिस होऊन जातं. तुमची स्ट्रेंथ काय आहे, तुमचे विकनेस काय आहे, तुम्हाला तुमच्या जो असलेल्या स्ट्रेंथपासून अपॉर्च्युनिटी काय आहे आणि तुम्हाला थ्रेट काय आहे, तर ह्या चारही गोष्टी तुम्हाला कळून जातात त्याच्यामधून. तर त्यासाठी तो अंकज्योती हा तर मी सांगत होतो की मला जो माझ्याकडे जर कोणी क्लायंट आला तर सर्वात प्रथम मी त्याचे डिटेल्स घेऊन घेणार. मग मी न्यूमरोलॉजिकल चार्टप्रमाणे त्याचे हे स्वॉट ॲनालिसिस करणार, त्याचे काय स्ट्रेंथ आहे, विकनेस काय, अपॉर्च्युनिटी काय, थ्रेट काय आहे त्याला, ते सगळं काढतो. त्याच्यानंतर मग त्याच्याकडे जे नाही आहे तर त्याच्यामध्ये आपण काय करू शकतो, तर आपल्या जो दोन गोष्टी असतात. एक असतो आपला मोबाईल नंबर. तर मोबाईल नंबर त्याचा बरोबर आहे का, त्याच्या नंबर्सला मॅचिंग आहे का. आपण जसं प्रत्येक गोष्ट मॅच केल्याशिवाय फायदा नाही, तर नंबर जर त्याचा न्यूमरॉलॉजिकली त्याला मोबाईल नंबर मॅच होतो का, किंवा त्याचप्रमाणे आता मोबाईल न्यूमरॉलॉजी म्हटलं तर मोबाईल न्यूमरॉलॉजीमध्ये प्रत्येकाने कुठे त्या मोबाईलला चार्ज करावं इथपर्यंतसुद्धा मोबाईल न्यूमरॉलॉजीचं महत्त्व आहे. जसं मी माझं जर मोबाईल चार्ज करायचा आहे तर मी माझ्या मास्टर बेडरूममध्ये नेहमी चार्ज करतो. आता ती दिशा मला माझ्या नंबरप्रमाणे फायद्याची आहे म्हणून मी तो तिथे चार्ज करतो. तर असं हे मोबाईल न्यूमरॉलॉजीवर तुम्हाला नंबर चार्ज करणं पण, मोबाईल चार्ज करण्यावर पण ज्योतिष्य आहे. तसंच नेम न्यूमरॉलॉजी आहे. माझा जो सचिन तेंडुलकरचा मी तुम्हाला एक व्हिडिओ पहिल्याच Learn अँड Earnच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं, 15 दिवसापूर्वी जो व्हिडिओ टाकला होता, तर त्यामध्ये मी सचिन तेंडुलकरचा नेम न्यूमरॉलॉजी चार्ट दिलेला आहे. तर त्या नेम न्यूमरॉलॉजीचंही मी महत्त्व दिलेलं आहे. तर नेम न्यूमरॉलॉजीमध्ये कधी कधी एक नुसती एक अल्फाबेट जरी तुमच्या नावाच्या स्पेलिंगमध्ये टाकली तरी तुमचं हे चेंज होतं. जसं राजयोग, न्यूमरॉलॉजिकल चार्टमध्ये आपण राजयोग बघतो. आता तुमच्या एखाद्याची मी पत्रिका घेतली आणि त्या पत्रिकेप्रमाणे त्या व्यक्तीचा एखादा नंबर मिसिंग आहे. फॉर एक्झाम्पल त्याचा 5 नंबरच मिसिंग आहे. 5 हा सर्वात जास्ती म्हणजे सर्वात जास्ती महत्त्वाचा नंबर आहे. एखाद्याच्या डेट ऑफ बर्थमध्ये 5 नंबर नाही आहे तर त्याला बऱ्याच गोष्टी म्हणजे त्याचा राजयोगमध्ये, कारण तो बघा 5 हा सेंटरला ठेवला जातो त्या न्यूमरॉलॉजी चार्टमध्ये, लोशू ग्रीडमध्ये. लोशू ग्रीडमध्ये 5 हा सेंटरला असतो. मग डायगोनल म्हटलं तर तो पुन्हा 5 कॉमन राहणार दोन्ही डायगोनलमध्ये, व्हर्टिकल म्हटलं तर तो 5 कॉमन राहणार आणि लॅटरलमध्ये सुद्धा 5 कॉमन राहणार. म्हणजे अशा ह्याच्यात जे 3 राजयोग तयार होतात तो मिसिंग होत जातो. मग तुमचं जर 5 नंबर मिसिंग आहे तर तुमचा जो स्कोप काय आहे, तर स्कोप आपल्या जो खूप लिमिटेड आहे. म्हणजे आपल्याला जर 5 नंबरची एनर्जी मिळवायची, नंबर मिसिंग आहे म्हणजे काय, तुमच्याकडे एनर्जी नाही मिळून राहिली, तुम्हाला त्या नंबरची एनर्जी नाही आहे. मग त्या नंबरची एनर्जी नाही तर तुम्हाला काय होणार आहे, तर त्या नंबरची एनर्जी न मिळाल्यामुळे त्या नंबरपासून होणारे फायदे आहेत ते फायदे नाही होणार आहेत. मग ते फायदे मिळवण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, तर ते फायदे मिळवण्यासाठी तुम्हाला त्यामध्ये तुम्हाला काहीतरी उपाय करावे लागतील. मग उपाय काय आहेत, तर उपायामध्ये बरेच प्रकार आहे. एक तुमचं मोबाईल नंबर आहे, जर तो तुम्हाला मॅच नसेल होत तर मग तुम्हाला त्या मोबाईल नंबर चेंज करावा लागेल. किंवा आपण काय करतो, आपला मोबाईल नंबर आपण कुणाला जर असं म्हटलं अरे मोबाईल नंबर चेंज करून टाक, तुझा नंबर फायद्याचा नाही, तर 15-15 वर्ष वापरलेला मोबाईल नंबर व्यक्तीला शक्यच नाही, तो नाहीच म्हणेल, म्हणेल माझा हा मोबाईल नंबर कुठे कुठे दिला आहे मला कल्पना नाही. माझं स्वतःचं क्लासिक एक्झाम्पल आहे. मी माझ्याकडे 2 मोबाईल नंबर ठेवलेले आहे. एक मला कंपनीतर्फे मिळालेला नंबर आहे जो माझ्या मोबाईल न्यूमरोलॉजी चार्टला अनुरूप नाही आहे. दुसरा जो नंबर मी ठेवलेला आहे, मी हा दुसरा नंबर मी घेतला, जो आत्ताच घेतला रिसेंटली 1.5 वर्षापूर्वी. तर माझे जे महत्त्वाचे जे रिक्वायरमेंट होती तर त्या नंबर जसा घेतला तर मला त्याचे विदिन 90 डेज 100 डेजमध्ये मला त्याचा रिफ्लेक्शन दिसायला लागलं. तो मोबाईल नंबर मी माझा जो जो मिसिंग नंबर होता त्याच्याशी मॅच करवला. तसंच अजून एक नाव आहे नेम न्यूमरोलॉजीमध्ये, जर तुम्ही बघाल तर तुम्हाला लोक ज्या नावाने बोलवतात त्या नावाचा जी टोटल जी आहे ती टोटल योग्य ठिकाणी आहे का ती मॅच करावं लागते. जर ती टोटल तुमच्या नावाची टोटल तुम्हाला सगळेजण जर पूर्ण नावाने बोलवतात तर तुमचं ते पूर्ण नावाला घ्यावं लागतं. तुम्ही प्रत्येक ठिकाणी जर पूर्ण नावानेच तुमचं नाव लिहित असाल तर ते तुम्हाला तसंच त्याचा हे करावं लागतं. तर जेव्हा तुम्ही ॲनालिसिस कराल नेम न्यूमरोलॉजीमध्ये तर तेव्हा तुम्हाला कळेल की आणि अल्फाबेटला प्रत्येक अल्फाबेटला नंबर आहे. जसं एला 1 आहे, बीला 2 आहे, सीला 3 आहे, डीला 4 आहे, ईला 5 आहे. तसे 1 2 3 4 5 असे अल्फाबेट A to झेडला नंबर्स आहेत. हे माझे तुम्ही आधीचे व्हिडिओ बघितले तर तुम्हाला रेडीमेड मिळून जाईल हे सगळं कंटेंट. हे मी रिपीट याच्यासाठी करतोय कारण आपण विषयावर बोलतोय. तर अशा पद्धतीने आपण मोबाईल नंबर चेंज करू शकता, नेम न्यूमरोलॉजी चेंज करू शकता. आणि अजून एक उपाय आहे, जसं घड्याळ असतं, घड्याळ, तर घड्याळमध्ये सुद्धा तुमच्याकडे जो नंबर मिसिंग आहे त्या नंबरप्रमाणे त्या कलरचं आणि त्या कलरचं डायल, तो साईज, ते सगळं घ्यावं लागतं. त्यामध्ये आकडे जे असतात घड्याळामध्ये ते सगळेच आकडे असले नाही पाहिजे, 1 ते 12 आकडे असलेलं घड्याळ नाही पाहिजे. मग त्याच्यामध्ये कोणते आकडे पाहिजे, तर तुम्हाला काय रिक्वायरमेंट आहे त्याप्रमाणे ते घड्याळ पाहिजे. रिलेशनशिपचे इश्यू आहेत तर तुम्हाला कमीत कमी तुमच्या घड्याळामध्ये 6 नंबर तर असायलाच पाहिजे. खाली जो असतो 12, 12, 3, 6, 9.
असे 1 2 3 4 असं आपण क्लॉकवाईज 12 नंबर्स असतात. तर त्याच्यामध्ये तो 6 नंबर तुमचा समजा 6 नंबर कटलेला आहे तर तुमचे रिलेशनशिप इश्यूज येतात. हे मी तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी सांगतो कारण माझं नॉलेज खूप वास्ट आहे आणि तुम्हाला मी तितकं डिटेल सांगत नाही यामध्ये, कारण हा व्हिडिओ ऑलरेडी माझा ऑलमोस्ट संपण्याच्या ह्याच्यात आहे. तर अशा प्रकार आहेत. जसं आता मला एक पहलगामचे एक विषयावर बोलायचं, पहलगामला जे आता जे आतंकवादी जे प्रॉब्लेम झाला लोकांना, त्याच्यामध्ये एक फॅमिली होती, त्याच्यामध्ये काही जेंट्स लोक होते आणि एका लेडीने तिच्या इथे इथे ओम लिहिलं होतं आणि एका जेंट्सनी गळ्यामध्ये रुद्राक्षाची माळ घातली होती आणि त्याच्यावर त्यांनी व्हिडिओ बनवलेला. आणि त्यातून मला हे सांगायचं आहे की त्याच्यामुळे त्या रुद्राक्षाच्या माळेची जी एनर्जी मिळाली त्याला, आणि ते लोक त्याच्यातून ते वर न जाता, जिथे तो प्रकार झाला तिथे न जाता ते खालीच थांबले आणि तशी त्यांना सद्बुद्धी झाली आणि ते तिथूनच रिटर्न बॅक झाले आणि ते वाचले. तर कदाचित मी असं नाही म्हणत की त्याच्यामुळेच झालं, बाकीच्या गोष्टी बघाव्या लागतील, पण रुद्राक्ष माळा त्या व्यक्तीच्या गळ्यात होती, त्या लेडीच्या इथे ओम लिहिलं होतं आणि त्याच्यामुळे त्यांच्यासोबत जे लोक, त्यांचा जो ग्रुप होता तो जयपूर कुठला तरी ग्रुप होता राजस्थानचा, आणि ते लोक सुखरूप परत आले. आणि त्यांना ते दोघंजण, ते जे लोक होते आतंकवादी जे जे कोणी होते ते दोघंजणं भेटले होते, ते त्यांना इन्सिस्ट करत होते की तुम्ही वर जा, आणि they were not ready to go there because they are carrying that positive energy आणि which prevents, which save them. त्याच्यामागे माझा अजून एक विषय होता, विषय 25 हा जो नंबर आहे या वर्षाचा जो टोटल आहे 2025, तेही 9 आहे. तर 9 या मंगळाच्या कारकिर्दीमध्ये येते, 9 अंक. त्यामुळे असे प्रकार थोडेफार आता सध्या सगळ्यांनी सावध राहायला पाहिजे या वर्षामध्ये. याचं असं भाकीत काही एक्सपर्ट लोकांनी नोव्हेंबर डिसेंबरमध्येच केलं होतं की असे प्रकार थोडेफार वाढू शकतात या वर्षामध्ये. उगाचच भांडणं होणे, कुठेतरी आग लागणे, कुठेतरी असाच दंगा होणे, अशा टाईपचे त्रास या वर्षामध्ये होण्याचे चान्सेस आहे. कारण मंगळाची एनर्जी आहे, मंगळ म्हणजे राग येणं, चिडणं, चरफडणं हे प्रकार होऊ शकतात, अपघात होणे. तर या वर्षाचे थोडेसे हे त्रासदायक गोष्टी असू शकतात. तर माझा हा व्हिडिओ मला वाटतं इथेच थांबवावा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास अवश्य लाईक करावा, शेअर करावा. नवीन यूट्यूब Awadhut Research YouTube channel आपण नेहमी बघावे हीच विनंती. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढील आठवड्यामध्ये Learn and Earn या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you, thank you.